युनियन बँक अंकली शाखेच्या अन्यायाविरोधात हलगी-नाद आंदोलनात जनक्षोभ उसळला. बँक व्यवस्थापनाला दिला दोन दिवसांचा अल्टिमेटम. दस्तऐवज न दिल्यास दहा डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव हक्क दिनापासून पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे आमरण उपोषणास बसणार. जीवित्वाला धोका निर्माण झाल्यास बँक जबाबदार. युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली यांनी पीडित कर्मचारी श्री ऋषिकेश राजू कांबळे यांना अन्यायकारक व बेकायदेशीरपणे सेवेतून कमी केल्याच्या निर्णयाविरोधात सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाच्या तेराव्या दिवशी दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस दुपारी दोन ते सहा दरम्यान जोरात हलगीनाद आंदोलन पार पडले. शाखेसमोर उसळलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. शाखा अधिकारी हेमंतकुमार शिंदे यांची सलग पाच दिवसांची अनुपस्थिती आणि बँक प्रशासनाची दखल न घेण्याची भूमिका यामुळे जनआक्रोश अधिक वाढला. आंदोलनाच्या ठिकाणी Gurpreet Singh, deputy regional head तसेच Sibil Pradhan, assistant general manager, regional office Kolhapur हे उपस्थित होते. त्यांनी व युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली शाखाधिकारी हेमंतकुमार शिंदे यांनी आंदोलकांशी कोणतीही सकारात्मक चर्चा न केवळ दिशाभूलीची उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. कायदेशीर ठोस पावले उचलली नाहीत. सेंट्रल ऑफिसचे कोणतेच कागदपत्र सादर केलेले नाहीत. त्यामुळे आंदोलकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा प्रमुख सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे तसेच अंकली गावातील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप कांबळे यांनी प्रभावी भाषण करत युनियन बँक व्यवस्थापनास कठोर शब्दात इशारा दिला.
त्याच्या विरोधात आम्ही इथं आंदोलनाला बसलो आहोत. आजचा तेरावा दिवस असून आजपर्यंत योग्य पद्धतीचा कागद किंवा कारण आतापर्यंत बँकेने दिलेलं नाही. आज बँकेचे वरिष्ठ अधिकारी इथं आले होते. रिजनल कोल्हापूरचे रिजनल ऑफिसर आणि त्यांचे काही वरिष्ठ अधिकारी इथे आले होते. त्यांच्याशी आम्ही बोलत असताना त्यांना फक्त एवढीच आम्ही मागणी केलेली आहे की सदर व्यक्तीस तुम्ही कोणत्या कायद्याअंतर्गत कमी केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना कमी करत असताना तुम्हाला कोणत्या अथॉरिटीकडं ह्या अधिकार आहे की त्या एखाद्या कर्मचाऱ्याला कमी करायचा, तर त्या अधिकाऱ्याच्या आणि कुठल्या पद्धतीने किंवा कुठल्या कायद्यांतर्गत त्यांना तुम्ही रिलीफ केलेला आहे या संदर्भातला खुलासा मागितला असता त्यांनी अजून तरी आम्हाला तो खुलासा दिलेला नाही आहे. आणि आत्ता एवढंच सांगितलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये आम्ही हा खुलासा देतो. तर या ठिकाणी माझा प्रश्न एवढाच आहे की मग हे तेरा दिवस हे प्रशासन किंवा युनियन बँकेचे लोक काय करत आहे, तर तेरा दिवस यांना का देता आलेला नाही? तर यामध्ये एकंदरीत एक संपूर्ण आपण जर प्रकरण बघितलं तर कुठं ना कुठं बँकेच्या कार्यवाहीमध्ये हलगर्जीपणा झालेला आहे आणि ते लपवण्याचं काम चालू आहे, एवढंच आमच्या निदर्शनास येतं आहे. तर येत्या त्यांनी मागितलेल्याप्रमाणे येत्या दोन दिवसाची मुदत आम्ही त्यांना देत आहोत. जर दोन दिवसामध्ये त्यांनी योग्य कागद आणि योग्य पद्धतीने आम्हाला जर या संदर्भात कारण दिलेलं नस नाही दिलं नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करून बँकेच्या विरोधात, युनियन बँकेच्या विरोधात वेगवेगळ्या पद्धतीने आपण आंदोलन पुढं चालू ठेवणार आहोत आणि या आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत. आणि मग पुढचं आंदोलन कसं असेल त्याची पूर्ण दिशा ठरवायचं अधिकार आणि हे आपले संजय कांबळे साहेब, प्रशांत वाघमारे साहेब हे ठरवतील, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत. म्हणून मी या ठिकाणी निवेदन करतो. जय भीम, जय संविधान, जय हिंद.